घर किचन आवरताना रोजच्या कामांमध्ये आपल्याला छोटे छोटे बदल, छोटे छोटे शॉर्टकट्स हे अप्लाय करावेच लागतात, जेणेकरून आपली कामं चुटकीसरशी आवरतील आणि आपल्याला तेवढाच थोडासा आराम भेटेल. नमस्कार आणि welcome back. आज मी जयश्री पुन्हा एकदा तुमच्यासाठी अशा काही छोट्याशा अशा टिप्स, हॅक्स घेऊन आलेली आहे, जे आपल्या रोजच्या कामांमध्ये आपली मदत करणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ॲल्युमिनियम फॉईलचा उपयोग आपण रोजच्या रोज करतोच, पण काय होतं, जेव्हा जेव्हा आपल्याला तो ॲल्युमिनियम फॉईल एखाद्या भांड्यामध्ये लावायचा असेल तर अशा पद्धतीने बसत नाही, तो जास्त चुरगळला जातो. तर अशा वेळेला काय करायचं आहे, ज्या भांड्यामध्ये आपल्याला हा ॲल्युमिनियम फॉईल यूज करायचा आहे ते भांडं असं उलटं करून घ्यायचं आहे आणि मग त्याला जे बाहेरच्या साईडने हे ॲल्युमिनियम फॉईल लावायचं आहे व्यवस्थितपणे, जेणेकरून त्या भांड्याचा जो शेप आहे त्या फॉईलवरती बसेल आणि नंतर हे फॉईल आपण आपल्या ज्या हव्या त्या भांड्यामध्ये व्यवस्थितपणे यूज करू शकतो. जर का चमचेच ठेवण्यासाठी तुम्हीसुद्धा असा जो स्टँड किंवा होल्डर यूज करत असाल तर तुम्हालाही अनुभव आलाच असेल, बऱ्याचदा चमचे काढताना हे एकदम एकमेकांमध्ये अडकून जातात आणि नेमका आपल्याला जो हवा तो चमचा काढता येत नाही. तर यासाठी मी इथे झिप टायचा यूज केलेला आहे. आपण या ज्या स्टँडमध्ये, या होल्डरमध्ये पार्टिशन करून घेणार आहोत. तर हे झिप टाय मला इथे 3 झिप टायज लागलेले आहेत. एक मी ऑलरेडी हाफ फोल्ड करून घेतलेला आहे, जसं तुम्ही बघितलं, आणि बाकीचे जे 2 झिप टाय होते ते आता तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने लावलेले आहेत. बरं, या झिप टायच्या ऐवजी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जो आपला रबर बँड असतो, नॉर्मल डिस्को रबर वगैरे, तर त्याचासुद्धा उपयोग करू शकता. पण मी तो रबर यूज केल्यानंतर तो रबर लगेच तुटला, जास्त वेळ काही तो रबर टिकला नाही आणि हा स्टँड मोठा असल्यामुळे एका रबरने तर ते काम होणार नाही, मोठा रबर लागेल आणि जो की लवकर तुटेल. सो त्यापेक्षा मला ही आयडिया एकदम बेस्ट वाटली. तुम्हीसुद्धा जर असे स्टँड यूज करत असाल तर ही आयडिया यूज करून बघा, ही आयडिया फॉलो करून बघा, खूप छान आहे. अशा पद्धतीने हे जे 3 झिप टाईज मी लावलेले आहेत अगदी टाईट करून घेतलेले आहेत आणि जे साईडला एक्स्ट्रा राहिलेले ते सुद्धा कट करून घेतलं आहे. यामध्ये काय होईल, आपल्याला हव्या त्या पद्धतीने आपण जे आपले फोक आहेत किंवा आपले नॉर्मल चमचे आहेत ते दोन्ही साईडला आपण वेगवेगळं करून ठेवू शकतो, जेणेकरून ते मिक्स होणार नाहीत. कारण जे फोकचे जे स्पून असतात ते काटेरी असल्यामुळे ते आपण इतर चमचे काढताना सुद्धा ते आपल्याला लागतात, टोचतात आणि गडबडीच्या वेळेला मात्र हा प्रॉब्लेम होतोच होतो. तर अशासाठी हे जर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पार्टिशन केलं तर तुम्ही सुद्धा बघाल, तुम्हाला सुद्धा अनुभव येईल, खूप छान पद्धतीने आपले चमचे सेपरेट होतील आणि पटकन आपण अगदी चुटकीसरशी जो हवा तो चमचा यूज करू शकतो.
बरं, इथे आता हे माझ्याकडे एक्स्ट्राचे चमचे आहेत, ते बऱ्याचदा यूज होत नाहीत आणि पडून राहतात, त्याच्यामुळे अजून पसारा होतो त्या एवढ्याशा स्टँडमध्ये. सो हे जे चमचे आहेत त्याचाही मी एक्स्ट्रा पसारा कमी करण्यासाठी यूजमध्ये नसलेले चमचे अशा पद्धतीने रबर बँडने यूज करून त्या स्टँडमध्ये एका साईडला ठेवून देणार आहे. अजूनही बऱ्याच घरांमध्ये अशा प्रकारचे लाकडी पोळपाट लाटणं दिसून येतात आणि जे वापरण्यासाठी खूपच सोपे, इझी पडतात. पण बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो काय की हे लाकडी पोळपाट लाटणं धुतल्यानंतर असं व्हाईट पडतं आणि ते लवकर खराबसुद्धा होतं. तर त्यासाठी हे माझ्याकडे एक ऑलिव्ह ऑइल आहे, याऐवजी तुम्ही खोबरेल तेलाचासुद्धा यूज करू शकता. हे छोट्याशा कॉटनवरती थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि जेव्हा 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 आपण हे लाकडी पोळपाट लाटणं धुवून घेऊ, धुवून पुसून कोरडं करून घेतल्यानंतर अशा कॉटनवरती थोडंसं ऑलिव्ह ऑइल घेऊन त्या लाकडी पोळपाट लाटण्याला पुसून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ते मुरून द्यायचं आहे अगदी रात्रभर. तुम्ही दुसऱ्या दिवशी न धुता हे पुन्हा एकदा पोळपाट लाटणं यूज करू शकता. याचा उपयोग काय होतो की या आपल्या लाकडी पोळपाट लाटण्याची जी लाईफ आहे ती अजून वाढते, छानपणे टिकतात आणि ते खराब होत नाहीत लवकर. आणि हे तेल तुम्हाला पोळपाट लाटण्याला, आपल्या पोळपाटलासुद्धा वरतून खालतून चारही बाजूने लावून घ्यायचं आहे.
बऱ्याचदा आपण मुलांसाठी अशा प्रकारे लॉटमध्ये चॉकलेट्स, कुकीज वगैरे घेऊन येतो, पण हे घरात जर एकदम आणलं तर त्याचा दुष्परिणामही असा आहे की एकदम आणले मुलांना माहीत असतं, सो ते सारखेच मागत राहतात. तर ते सुद्धा मुलांना कळून न देण्यासाठी आपण काय करायचं आहे, हे जेवढे काही चॉकलेट्स आपल्याकडे असतील किंवा कुकीज असतील ते अशा प्रकारे एका कंटेनरमध्ये मिक्स करून काढून घ्यायचे आहेत. कारण हा जो आणि कंटेनर असा यूज करायचा आहे जे आपल्या किचनची इतर भांडी असेल ज्याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे ठेवतो, अशा पद्धतीचा एक कंटेनर घ्यायचा आहे, सेम तसा असेल, जेणेकरून मुलांना त्यामधला फरक कळणार नाही. आणि जो काही चॉकलेटचा कंटेनर असेल किंवा एक फिक्स चॉकलेटचा छोटासा तरी डबा मुलांचा असेल ज्याच्यामध्ये चॉकलेट्स असतात, तर त्यामध्ये आपल्याला जेव्हा मुलांना वाटेल त्यांना त्या चॉकलेट द्यायचं आहे, एक दोन चॉकलेट काढून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. जेणेकरून काय होईल, जेव्हा मुलं फ्रीज उघडतील तेव्हा त्यांना त्या चॉकलेटच्या डब्यामध्ये जेवढे दिसतील एखाद दुसरे चॉकलेट ते घेतील आणि गप्प बसतील. त्याच्याने मुलंही खुश आणि आपणही खुश. बऱ्याचदा आपण फ्रीजमध्ये जिथे आपण भाज्या किंवा भांडी वगैरे ठेवतो तिथे आपण त्या ट्रेवरती लायनर तर यूज करतोच, पण हा जो डोअरचा सेक्शन आहे, जे छोटे छोटे कंपार्टमेंट आहेत ते आपल्याकडून दुर्लक्षित होतात. आपण तिथे लायनर किंवा असं काही टाकत नाही. त्याने काय होतं की जे काही मसाले वगैरे आपण ठेवतो त्या सेक्शनमध्ये किंवा काही चटणी असेल, सॉस असेल, विनेगर वगैरे, तर ते आपण घेताना ठेवताना बऱ्याचदा ते सांडलं जातं आणि ते साफ करण्याचं एक एक्स्ट्रा काम आपल्याला पुन्हा एकदा हातात येतं. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे माझ्याकडे जे काही टिश्यू पेपर होते किंवा जर तुमच्याकडे न्यूजपेपर असतील तर ते न्यूजपेपर देखील तुम्ही यूज करू शकतात. मी इथे टिश्यू पेपर घेतलेला आहे कारण ते छोटे सेक्शन आहे, सो त्यासाठी टिश्यू पेपर पुरेसा आहे. तर ते टिश्यू पेपर मी इथे लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघाल हे मसाले काढताना देखील आता चुकून माझ्याकडून पुन्हा एकदा थोडासा मसाला सांडलेला आहे आणि तिथे ते नेट असल्यामुळे, ओपन स्पेस असल्यामुळे तिथून तो मसाला खालच्या सेक्शनमध्ये सुद्धा पडलेला आहे. तर हे सगळं जो पसारा आहे हा टाळण्यासाठी इथे मी टिश्यू पेपर लावलेले आहे, जेणेकरून तिथे काही सांडणार नाही. सांडलं तरी मी लगेच साफ करू शकते. आणि जिथे आपण बॉटल ठेवतो त्या सेक्शनमध्ये मी अशा रेड कलरचे जे आहेत लायनर म्हटलं तर यासाठी मी ज्या आपल्या काही शॉपिंग बॅग असतात, ज्या कापडी पिशव्या येतात त्याचा उपयोग केलेला आहे. सो तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली कोणती टिप सगळ्यात जास्त आवडली आणि हा व्हिडिओ आवडला आहे की नाही हे नक्की मला लाईक्स कमेंट करून सांगा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय.